लाईव्ह लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जय मल्हारी मार्तंड. नमस्कार माझ्या सगळ्या भावांनो आणि बहिणींनो. आज आपण एका अत्यंत पवित्र दिवशी आणि एका विशेष विषयावरती बोलणार आहोत. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी चंपाषष्ठी, खंडोबा महाराजांच्या कृपेचा दिवस आणि संकट निवारणाचा दिवस आहे. आज मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे चंपाषष्ठीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, कोणते तीन उपाय सर्वात शक्तिशाली आहेत, कोणते मंत्र जपायचे आणि आजचा दिवस तुमचे आयुष्य कसे बदलू शकतो. तुम्ही फक्त शांतपणे ऐका आणि शेवटपर्यंत नक्की व्हिडिओमध्ये राहा, हीच माझी विनंती. खंडोबा महाराजांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावरती नक्कीच होईल. चला तर मग सुरुवात करूया. मैत्रिणींनो, सर्वांना पुन्हा एकदा जय मल्हारी मार्तंड. आज आपण बोलणार आहोत सव्वीस नोव्हेंबर चंपाषष्ठी. हा दिवस का इतका शक्तिशाली असतो, या दिवशी काय करावे, काय करू नये, संध्याकाळी कोणते तीन उपाय तुमचे नशीब बदलू शकतात आणि खंडोबा महाराजांना कोणता मंत्र सर्वात प्रिय आहे. आजचा लाईव्ह जर तुम्ही पूर्ण ऐकलात तर तुम्हाला आजच परिणाम जाणवू शकतो. सकाळचे करायचे उपाय तर काय करावे? सकाळी उठल्यावरती सर्वप्रथम घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करा. एक पिवळे किंवा लाल फूल ठेवा. त्यानंतर गंध, हळद, कुंकू याचे मिश्रण तयार करा. आजच्या दिवशी शक्य तेवढे शांत राहा. हा दिवस वादविवादाचा नाही तर भक्तीचा आहे. चंपाषष्ठीची पूर्ण कथा ऐका. खंडोबा महाराज म्हणजे पराक्रम, तेज आणि दैवी शक्ती. जेव्हा राक्षस मल्लाने पृथ्वीवर अत्याचार केले, देवतांनी प्रार्थना केली आणि खंडोबांनी मल्हारी मार्तंड रूप धारण करून मल्लाचा अंत केला. त्यावेळी मल्लाचा शेवटचा शब्द होता, माझ्या स्मरणाने तुझी पूजा करावी. म्हणूनच आजही खंडोबा महाराजांची पूजा मल्हारी नावाने केली जाते. हा दिवस म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय झालेला. तर पूजा कशी करावयाची?
मैत्रिणींनो, आज आजची पूजा फार अवघड नाही. खंडोबा महाराजांना हळदीने गंध लावा, पिवळे किंवा लाल फूल अर्पण करा. भाकरी आणि पिठलं हा सर्वात त्यांचा प्रिय नैवेद्य आहे. तुम्ही त्यांना तुपाचा दिवा लावा आणि एकशे आठ वेळा मंत्र जपा, जय मल्हारी मार्तंड किंवा ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः. जर घरात लहान मुले, आजारी लोक किंवा वाद असतील तर आजची पूजा अत्यंत प्रभावी असते. चंपाषष्ठीच्या दिवशी काय करू नये? लक्षात ठेवा, आज काही गोष्टी करू नयेत. काळे कपडे, भांडणं, खोटं बोलणे, जास्त खर्च, मांसाहार, मद्यपान आणि दुपारी झोप. तुमचं मन शांत ठेवा. खंडोबा महाराज शांत मनाला लगेच प्रसन्न होतात. संध्याकाळचे तीन चमत्कारी उपाय पहा. पहिला उपाय म्हणजे हळदीचा दिवा. मुख्य दरवाजासमोर तुपा तुपात हळद टाकून दिवा लावा, अडथळे दूर होतात. दुसरा उपाय म्हणजे भाकरीचा नैवेद्य. भाकरी अर्पण केल्याने घरामध्ये कधीही तुटवडा पडत नाही. तिसरा उपाय अकरा लिंबांचा मंत्र. अकरा लिंबांना जय मल्हारी मार्तंड मंत्र म्हणा. घरी नजर येत असेल, व्यवसाय थांबलेला असेल तर हा खूप प्रभावी मंत्र आहे. सर्वात शक्तिशाली मंत्र म्हणजे ओम श्री मल्हारी मार्तंडाय नमः किंवा जय मल्हारी मार्तंड. हा मंत्र सर्व प्रकारच्या अडचणी लवकरच दूर करतो. आजचा दिवस तुमचा आहे. खंडोबा महाराज तुमच्यावर सुख, शांती, संपत्ती, आरोग्य, प्रगती अशी कृपा वर्षावीत राहोत. सर्वांनी मला म्हणा जय मल्हारी मार्तंड. या लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुम्हा सर्वांची मी आभारी आहे. तुमच्या परिवारावरती खंडोबाची अशीच कृपा राहो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय मल्हारी मार्तंड.